Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. दीड लाखांचा गंडा. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर शहर मतदारसंघात काँग्रेसचे तिकीट मिळवून देतो असं सांगून दीड लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची तक्रार काँग्रेसच्या राष्ट्रीय ओबीसी सेलच्या समन्वयक मंगल विलास भुजबळ यांनी केली आहे. त्यावरून कोतवाली पोलीस ठाण्यात बलराजे पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आलाय. मंगल भुजबळ यांनी फिर्यादीत म्हटलंय की विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये अहिल्यानगर शहर मतदारसंघासाठी इच्छुक होते. त्यासाठी काँग्रेसच्या वरिष्ठांच्या संपर्कात होते. महाविकास आघाडीमध्ये नगरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळून अभिषेक कळमकर यांचं नाव जाहीर करण्यात आलं. मात्र त्यांना एबी फॉर्म दिलेला नव्हता. त्यामुळे जागा पुन्हा काँग्रेसला सुटण्याची शक्यता निर्माण झाली होती. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घरी घरी असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील ओळखीचे असलेले बालराजे पाटील यांचा फोन आला, पण तो उचलला नाही. त्याने मेसेज केला, महत्वाचं काम आहे, अर्जंटमध्ये फोन करा, मुंबईला निघायचं आहे. त्यांना फोन केला असता ते म्हणाले की नगर शहराची जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली असली तर एबी फॉर्म दिलेला नाही. कळमकर यांच्या उमेदवारीवर नाराजी व्यक्त केली जाते, त्यामुळे नगर विधानसभेची जागा काँग्रेसला सोडण्याचं ठरलंय. व्हॉट्सअप कॉल करा सांगतो. व्हॉट्सअप कॉल केला असता ते म्हणाले काँग्रेसला जागा घेण्यासाठी राष्ट्रवादीला फंड द्यावा लागेल, टोकन म्हणून एक लाख रुपये द्यावे लागतील. मीटिंगमध्ये फक्त तुमच्याच नावाची चर्चा होणार आहे. त्यामुळे त्यांनी पाठवलेल्या बँक खात्यावर वीस पंचवीस वीस तीस पन्नास असे दीड लाख रुपये पाठवले. त्यानंतर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने अभिषेक कळमकर यांना एबी फॉर्म दिला. ही गोष्ट पाटील यांना सांगितले असता कळमकर यांना माघार घ्यायला लावून तुम्हाला पुरस्कृत उमेदवारी देण्यात येणार आहे असं ते म्हणाले. परंतु तसं काहीही झालं नाही. त्यानंतर पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पाटीलकडे पैसे मागितले असता त्यांनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. विधानसभेच्या तिकिटाच्या नावाखाली फसवणूक केली असा प्रकार फिर्यादीतून दिसून आला. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.